मार्गशीर्ष महिन्यात या वस्तू घरात ठेवा, धन आणि सौभाग्य वाढेल. कधी लक्षात आलंय का, काही घरात धन आपोआप वाढतं, कामं सुरळीत होतात आणि बरकत कायम राहते. आणि काही घरात सतत अडचणी, ताणतणाव, पैशाची कमतरता, पण कारण कळतच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात घरात कोणत्या अशा 5 शुभ वस्तू ठेवाव्यात ज्यामुळे धन, सौभाग्य, शांती आणि सकारात्मकता आपल्या घरात कायमची वस्ती करेल. 1. श्री लक्ष्मीचे पद्म, कमळाचे फूल किंवा कमळाचे चिन्ह. मार्गशीर्ष महिना म्हणजे लक्ष्मीचा अत्यंत प्रिय महिना. घरात कमळाचे ताजे फूल किंवा कमळाच्या आकाराचा फोटो किंवा शोपीस ठेवल्यास घरात समृद्धी आकर्षित होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, व्यवसायात स्थिरता येते. फोटो नसल्यास छोटं मेटल कमळ देखील ठेवू शकता. 2. गोमातेचे गोबरदीप किंवा गोयमाची धूप. पूर्वीच्या घरात हे नेहमी असायचं, कारण त्याचे फायदे प्रचंड आहेत. वातावरण शुद्ध होतं, वास्तुदोष कमी होतात, धनातून होणारी अनावश्यक खर्च कपात थांबते. मार्गशीर्षात रोज किंवा गुरुवारच्या दिवशी धूप केल्यास सकारात्मकता वाढते. 3. कुबेर यंत्र किंवा कुबेराचा छोटा प्रतिकात्मक श्रीयंत्र. धनाचे देव कुबेर मार्गशीर्षात विशेष रूपाने सक्रिय मानले जातात. घरात एक कुबेर यंत्र उत्तर दिशेला ठेवल्यास व्यवसायात वाढ, पैशाची बचत, अचानक मिळणारे धन. यंत्र स्थापित करताना फक्त स्वच्छ जागा आणि साधा दिवा पुरेसा आहे. 4. तुळशीचे रोप, विशेषतः कृष्ण तुळस. मार्गशीर्षात तुळशीची पूजा करणं अत्यंत शुभ. घरात तुळस असल्याने घरातील वादविवाद शांत होतात, गृहशांती वाढते, आर्थिक अडथळे कमी होतात. तुळशीसमोर सकाळी छोटा दिवा लावल्यास परिणाम दुप्पट होतात. 5. धातूची घंटी किंवा झनकार देणारा छोटा घंटानाद. घंटेचा नाद म्हणजे कंपन, ऊर्जा आणि शुद्धी. घरात एक छोटी घंटी ठेवून दररोज सकाळी एकदा वाजवल्यास नकारात्मक शक्ती दूर होतात. घरात शांतता आणि समृद्धीची लहर निर्माण होते. वास्तुदोष कमी होतात. किचन किंवा पूजा खोलीजवळ ठेवणं उत्तम. घरात हा एक सुवास जरूर ठेवा. चंदन, कापूर किंवा लवंग यांचं धूप किंवा अत्तर घरात ठेवल्याने पैसे थांबण्याची ऊर्जा निर्माण होते. लक्षात ठेवा, सुवास वातावरण बदलतो आणि वातावरण नशीब बदलतं. मंडळी, मार्गशीर्ष महिना हा शुभ आणि समृद्धीचा महिना म्हणून ओळखला जातो. जर आपण या 5 वस्तू घरात ठेवल्या आणि सकारात्मक भावनेने त्यांचा वापर केला तर धन, बरकत, शांतता आणि सौभाग्य तुमच्या घरात स्वतःहून येईल. तुळशीसमोर रोज दिवा लावल्याने घडतात हे चमत्कार. जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.